बघा मित्रांनो, मोठा खरेट लागलेला आहे, खरवट. वरत्यार वरत्यार गाडी उरेल. वरती वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे. नाही चल बोटीवर चल. होय पाण्यान चाल. आईला सारा आईला घे. चल जेठानो, वैभवला एकूर लागलेला आहे. तुक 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 वैभव मध्ये. हो एक नंबर, वैभवला एकूर लागलाय. मस्त, यावर यावर.
यो काय करतो मग? गेला गेला.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आता खांदेरी किल्ल्यावरती आहे आणि आता मी गरीने मासेमारी करणार आहोत आणि बघू आपल्या गरीला इथे काय काय मासे भेटतात. आपल्याजवळ फिशिंग रॉड आहेत आणि त्याच्यामध्ये आपण गरी लावणार आहोत आणि फिशिंग रॉडने ही मासेमारी करणार आहोत. खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो बघा, कोलंबी घेतली अमृतने आणि ती आता गरीला लावून दाखवणार आहे. गरीची साईज बघा, एक इंचाची गरी आहे आणि त्याला आता कोलंबी लावून आपल्याला दाखवणार आहे. बघा आता कोलंबी लावून ठेवलेली आहे आणि आता समोर इकडे गरी टाकणार आहे. बघा आता अमृतने गरी टाकलेली आहे आणि त्याच्याच बाजूला किशोर काका सुद्धा बसलेला आहे. बघू जर मासा लागल्यानंतर समोर काठी दिसतात बघा, ती पाण्याखाली घेऊन जातो आणि त्याच्यावरून आपल्याला समजते की मासा लागलाय आणि मासा लागला की तो बाहेर खेचायचा. मित्रांनो बघा, मोठा मासा लागलेला आहे. आरामशीर घे. खरवट खरवट लागलाय बघा, पक्का मोठा खरवट लागलाय, एक नंबर.
धर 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 तू
हो जबरदस्त,
लाईक कर.
अमृतला लागलाय परत एकदा. अमृत फॉर्म मध्ये आहे.
आवरे फोटो करते.
ये वरती वरती, भारी काम.
आना
वरती टाक, खाली टाक, यावर टाक.
आता बाबा लाईक कर एक एक.
अजून वरती तू, वरती तू.
साडू साडू साडू.
जबरदस्त. होय सरको
लगेच साडू आम्ही अरे सांगले तरी त्याला उडू दे, थोडा उडू दे.
हे टुटा घे, टुटा घे.
एक नंबर.
कणाचं जेवण
तुला काय मिळते?
खरवट कापीला.
मित्रांनो बघा, अमृतची गरी पुन्हा एकदा घेतली, जी काठी मी तुम्हाला सांगत होतो ना ती खाली गेली आहे पाण्याच्या. बघू आता अमृत काय करते ते, ॲक्शन मध्ये आहे, पूर्ण तयारीमध्ये आहे. बघा घेतलं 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 घेतलं. अरे शाट, मिस झाला, लागला होता, मिस झाला. बघा चारा घेऊन गेलाय, कोलंबी खाऊन टाकले बघा. आता लगेच पुन्हा आपल्याला गरी गरीला चार लावून टाकायचं आहे. असेच असते मासेमारीमध्ये, कधी भेटते तर कधी निघून जाते. आता निखिलने पण गरी घेतलेली आहे आणि निखिल पण टाकेल. बघू, जेवढ्या जास्त गरी पाण्यामध्ये असतील ना तेवढे चान्सेस जास्त आहेत मासे लागण्याचे. मी घसरू काय मित्रांनो, वैभवला एकरू लागलेला आहे. तुक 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 वैभव मध्ये हो एक नंबर, वैभवला एकरू लागलाय. मस्त, यावर यावर
यो काय करतो मग? गेला गेला हातात हातात हातात
वैभव भारी मस्त वैभवला लागलाय बघा एकरू आहे. येटुटे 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 बघा गरी पण निघाली, गरी आपोआप निघली, गरी निघली. धरो धरून दाखव, धरून दाखव.
जास्त झाली का तुला?
जबरदस्त,
एक नंबर घातले माणूस आहे आपलं,
मस्त काम झालं. किशोर काका तैसाच बसलाय. किशोर काका तुझा नंबर कधी लागेल?
आता लागेल थोडं टाइम अशी लागेल आता बघा.
लागेल, किशोर काकाचा तर नंबर आहे.
तुम्ही बघूया.
समोरच टाका.
एक नंबर हो, तू हसते आवर रुपयाला.
बघा मित्रांनो, मोठा खरेट लागलेला आहे, खरवड. वरत्यार वरत्यार गाडी उरेल, वरती वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे. नाही चल बोटीवर चल, होय पाण्यान चाल. आईला सारा आईला घे, चल जेटिकन चल, जेटिकन चल.
फोटो काढ, फोटो काढ.
बघा हा खरेट पुन्हा.
जायले काम चला.
चल कारो घरी करो, घरी करून असं हाताने घेऊन दाखव.
थांब रे, थांब रे, थांब.
हा खरेट पुन्हा अमृतलाच लागलाय. तिसरा खरेट ना, तिसरा लागला.
तिसरा
भारी, एक नंबर मजा आली.
हा मारतो बघ.
अमृत
अमृत बोल. एक नंबर,
एक नंबर
एक नंबर, एक नंबर.
साईज साईज आहे, एक किलोच्या वरती साईज आहे, जबरदस्त.
हा गरीब गरीब थांब आंब्या गरीब गरीब नाही पहिले जाऊन ठेव.
धर रे.
गरम गरम ते काय लढ इथे अरे भाज्या बिज्या ना. आता एक मित्रांनो बघा, पुन्हा एकदा अमृतची गरी घेतलेली आहे.
नाही नाही थांब. अमृत नेलं रे अमृत.
नाही गेला.
हा हा थांब थांब थांब, आता नेऊन ये नको करू.
बघा बघा, काठी नेते पाण्याच्या खाली, वाटे मोठंच मावर आहे.
याला हाय कडक नाही अमृत तवरेलाच मारलं पाहिजे तर.
घास खाला.
अरे
हाय अमृत तवरेला.
नाही काच का काय देशील? घास खाऊन then तो नाही, घास खाऊन then.
डायरेक्ट गेला. मित्रांनो वैभवची गरी आता पुन्हा घेतलेली आहे. बघा तो ऍक्शन मध्ये आहे आणि त्याची काठी पण पाण्याच्या खाली गेले. बघा लागले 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 लागले, मोठंच लागले काहीतरी. अरे एकरू लागले परत, अजून एक खाकोटी लागली, त्याला एकरू बोलतात. भारी काम नाही. वैभवचं दुसरं एकरू आहे. आयला एटो ठेव, एटो ठेव, एटो ठेव, खाली ठेव.
जगा घरी कर रे.
बघा याची पॅटर्न वेगळी आहे, याची जात वेगळी आहे एकरूची. कारो कार गरी करणं ठेव,
हा
गरी करणं एटो ठेव.
हा
बघा मस्त मोठी साईज आहे. आयला ठेव, एटो ठेव. बघा मित्रांनो एकरू भेटले, एकरू.
Mumbai Cha Koli, Mumbai Cha Koli subscriber.
वैभव तू कोण दाखव. आय वैभवला जमायचं नाही.
बकरीला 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 याला याला पकडत, याला याला.
हा
तो पाता ते
वैभव वैभव ताई ना, आईला आईला ऐसे पकड. टाईट अगदी टाईट, फुल टाईट, फुल टाईट. तसं नाही, ऐसे दाबो, ऐसे दाबो, फुल टाईट, फुल जोर लाव. उभं रे, उभं रे, उभं रे.
वरती बघ, वरती.
एक नंबर, जबरदस्त. फ्रीज मध्ये मावरं बघा किती झालंय. बघा खरवड लागल्यात, त्याच्यानंतर एकूण उठाक. जबरदस्त, एक नंबर काम.
थांब थांब थांब.
अख्खी वॉटर गल्ली आहे फेमस.
अमृत आंब्या.
अमृत, अमृतने तर मोठे मोठे खरवड काढले, भारी. मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आजची खरेड, आजची एकूण आवडली असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.